हं.
करते करते.
सर्वांनाच आवडते मेथीची भाजी, सर्वांनाच आवडते मेथीची भाजी, तानाजीरावांचं नाव घेते, मी आहे पार्थची आजी.
हां हां हां. छान आहे, घ्या.
पैठणी साडीला पैठणी साडीला शोभून दिसतात मोराचे काठ, नितीनरावांच्या ना जीवावर आहे हळदी कुंकाचा थाट.
छान.
इथं उभा राहून घे की.
सुरू. घ्या उखाणा, तिळगुळ खावा म्हण की योगिता.
हा, तिळगुळ खा, उखाणा घ्या.
माळी काकूच्या हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, माळी काकूच्या हळदी कुंकूचे निमंत्रण मिळाले काल, मेघराजरावांचे क- नाव घेऊन कुंकू लावते लाल.
हळदी कुंकू ठेवले आज, खूप केली मजा. हळदी कुंकू ठेवले आज, खूप केली मजा. तुकाराम रावांचं नाव घेऊन केली लक्ष्मीची पूजा.
सायकल चाले वाकडी तिकडी, सायकल चाले वाकडी तिकडी, मोटार चाले वेगाने, मोटार चाले वेगाने, तानाजीरावांचं नाव घेते माळीबाई तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
छान. ही ही एक आठवण. बसा. आलेला पण घे. या बसा. लय उशीर केला. छान ताई, उखाणा का नाही छान.
देवीच्या वटीसाठी खण नारळ केळी, देवीच्या वटीसाठी खण नारळ केळी, नितीन रावांचं नाव घेते या हळदी कुंकाच्या वेळी.
हम्म.
हळूहळू चाला, मुखाने राम राम बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने राम राम बोला. तानाजीरावांचं नाव घेते माळीबाई, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
छान.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, आशिषराव हीच माझी फर्स्ट आणि शेवटची चॉईस.
मनोऱ्याला नाही कधी खंड, सुनील रावांनी दिले मला सौभाग्य अखंड.
छान छान.
छान छान रेसिपी करण्याचा मला आहे छंद, छान छान रेसिपी करण्याचा मला आहे छंद, तानाजीराव रावांचे नाव घेण्यात मला मिळतो आनंद.
हम्म. वेळेचा एक उखाणा घेते.
माळीबाई घ्या ना उखाणा.
हो, घेणार आहे. तुम्ही छान नाश्ता केला तोपर्यंत हा. तुमच्याकडे पण येणार आहे नंबर. दिवा लावला देवापाशी, दिवा लावला देवापाशी, उजाड पडला तुळशीपाशी. दिवा लावला देवापाशी, उजाड पडला तुळशीपाशी, तुकाराम रावांचं नाव घेते महालक्ष्मीपाशी.
छान छान.
एकदाच बरं का तिकडे नको. अं, गोकुळासारखा संसार सारे काही हौशी, गोकुळासारखा संसार सारे काही हौशी, जयंतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान छान.
दुसरं कोणतरी बघा.
घेऊ का मी?
थांब, नाही नाही, इकडून घे.
आता आमचं पण असं तसंच आहे.
हसायचं काय नाही, हसून ठेवून घ्यायचं.
म्हणजे आता ते दाखवलं.
मंगलमाते मंगलदेवी वंदन करते तुला, देवीदास सारखे पती दे.
म्हणजे गेलं नाही.
देवीदास देवीदासरावांचं नाव घेते, सौभाग्य दे मला.
छान.
चंद्र दिसतो आकाशात, कासव दिसतो तळ्यात, श्रीशैलचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात.
छान छान. ह्या पानावर भेट घ्या का काहीतरी, पानाचं तांबूल केलं बिलं काय.
मंजिल तो दूर है, रास्ता मुश्किल है, फिर भी जाना तो जरूर है. अगर बालाजीराव साथ हो तो वो भी मंजूर है.
छान छान.
लक्ष्मी हार नाव घेऊन करते सर्वांना.
त्याला मला पण लगेच नाही. व्हिडिओ काढल्यावर.
आता एक उखाणा घ्यायचा.
एकच.
आज घे ना, सोपा घे.
हम्म.
बाई, हे कुत्र्याला कुठं तर नेऊन सोडा.
जीव- जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जयंतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
छान, एवढं छान येत असताना उखाणे.
मी असं जोडत असते.
विद्या शोभते विनयाने, लक्ष्मी शोभते धनाने, अमरच्या सानिध्यात करते मी माने. कोरी नक्षिका मंगळसूत्राच्या साखळीवर, सुरेशरावांचं नाव माझ्या हृदयाच्या पाकळीवर.